तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 13 मे 2025 रोजीचा आपण निलाव बघणार आहोत. तर आवक तुम्ही बघू शकता आणि ट्रॅक्टर पूर्णपणे मार्केट भरलेलं होतं. या समोरच्या लाईनीचा निलाव झालेला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर आता वेळ न वाया घालवता आपण डायरेक्ट निलाव बघायला जाऊ. असा कांदा आहे मित्रांनो. तर कडला दादा, कडला आता तुमना का कांदा कडला आता?
दिलीप रामदास बाबू सुळे.
सुळे, सुळेचा कांदा आहे मित्रांनो, सुळे पिपळ्याजवळचा. तर अशी क्वालिटी. तर काय भाव गेला दादा? भाव काय पुकारा? 1555, म्हणजे 1555 रुपये गेला. बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी. कडला कांदा हो? गणोरा 1525.
1525.
तसा कांदा आहे. तर कुठले दादा? चिचपाडा. काय भाव गेलाय? तर असा कांदा आहे मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, असा बघू शकता तुम्ही. 1145 ना, 1145 रुपये भाव गेला. क्वालिटी बघू शकता तुम्ही कांद्याची कशी. बियाणं कोणतं आहे याचं? नाही सांगता येणार. तर बियाणं सांगता येत नाही भाऊला. तर असा कांदा आहे, 1145 रुपये भाव गेला. तर असा कांदा मित्रांनो 1300 रुपये गेला हा, 1300 रुपये. होय घ्या. 1150 रुपये. तर हा दुसरा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, 1132 रुपये. कडला हा ट्रॅक्टर? कडला आहे का ना? 1135 ना, 1135 रुपये गेला. तर असा कांदा आहे मित्रांनो, आपण क्वालिटी बघू आणि शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला. तर शेतकरी कुठले दादा?
1565 सावरपाडा.
सावरपाड्याचे ते. तर असा कांदा आहे, 1555 रुपये गेला आहे ना, 1555 रुपये गेला आहे भाव. 1565, 1565 रुपये. कोणता बियाणं कोणता आहे ना?
घे.
स्वरा समृद्धी.
चला आता मित्रांनो, मित्र कंपनी मध्ये ना, चला भेटतो मी आता मग.
हां, <laughs> चालेल, 1565 रुपये.